ते आमची इच्छा खूप वर्षापासूनची होती असं नाही आहे आमच्या मोठ्या साहेबांची पण होती मग कुठे काही स्लीप हो जाती ती गाडी फस ना थोडी तिच्या आमची गाडी पुढे जायची परत आणि त्यामुळे दोन हजार चौदा पासून जे आमच्या प्रयोग होता तुम्हाला आता मी सांगतो तुम दोन हजार चौदा मे फिर से बोलता हूं, दो हजार चौदा मे लोकसभा के इलेक्शन के बाद वरचा आमचा ठरला होता की आपण आम्ही चा साथ सोडायचो आणि तुम्ही शिवसेना आताची शिवसेना नाही पूर्वीची आणि त्या हिशोबानी विधानसभेची इलेक्शन चारही पक्ष वेगळे लढले आता दोन होते ना शिवसेना बीजेपी काँग्रेस राष्ट्रवादी चारही पक्ष वेगळे लढले आणि त्यामुळे एक नवीन चित्र महाराष्ट्र मध्ये तयार झालं आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट इ सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या पण त्या नंतरच्या काळामध्ये असं ठरला होता की आपण काही दिवस वेगळे राहू आणि नंतर एक हो। कारण तुम्ही शिवसेनाची साथ सोडली होती आम्ही काँग्रेस सोडली होता तुम्हाला आठवत असेल तुमच्या नंबर एकशे बावीस होता ते समूवीच होता काय काय नाही एकशे बावीस आणि इलेक्शनच्या निकालाच्या दिवशी एक वाजता टीव्हीवर मी स्वतः राष्ट्रवादीच्या वतीनं जाऊन मी घोषणा केली की के आम्ही बाहेरून तुम्हाला पाठिंबा देत आहोत हरीभाऊ वागडे तुमचे स्पीकर निवडून आले ते आमच्या सहकाऱ्यांनी निवडून आले हे सगळे झाल्यानंतर ते काहीतरी आमची गाडी चिखलामध्ये फसली आणि आम्ही बॅग गेलो आणि तुम्ही पुढे गेलो